हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे, तर विशेष काय आहे, तर विशेष आहेत मांडे. मांडे आहेत बघा, पीठ मळायला घेतलं आहे. मुलगा खूप नांदा लावत होता, आई मांडे बनव, आई मांडे बनव. तर म्हटलं मग बनवावं आता. एवढे काही विशेष येत नाहीत, पण करून पाहावं लागते सगळंच, येता येताच येत असते. तर बघा मांड्याचं मी पीठ कसं मळत आहे. मांड्यांचं पीठ छानपैकी मळून घ्यायचं आणि 10-15 मिनिटासाठी ते मस्त झाकून ठेवायचं. तिथपर्यंत ते मुरून जाते. 10 मिनटं झालेले आहेत. तर बघा मी आता पुन्हा त्याची मालिश करायला लागते चांगली. मालिश केली तर मांडे एक नंबर येतात. तर खूप मळावं लागते त्याला, खूप मालिश करावं लागते चांगली. 10 मिनिट मालिश केली तर मांडे एकदम मस्त येतात. तर मी हे माझ्या आईकडून शिकलेली आहे आणि सासूबाई पण करत होत्या, तर करून बघते. फाटतात थोडेसे, तुटके मुटके येतात, पण लेकरं म्हणतात तर करून खावंच घालते, कारण लेकरांना आपण नाही खाऊ घालसान तर मग कोण खाऊ घालणार. बघा कसं पीठ मळत आहे मी. थोडंसं कापटावं लागते. हे बघा कशी मालिश करत आहे मी. अशी मालिश करा म्हणजे मांडे खरंच खूप छान येतील. थोडं थोडं पाणी लावायचं आणि मालिश करायची. मांडे खायला खरंच खूप छान लागतात, पण भारी जातात करायला. खायला खूप छान आहेत पण करायला भारी आहेत. तर करून पहा, नक्की येतील. प्रयत्नांशिवाय यश नसते, प्रयत्न करावेच लागतात. तर बघा मी आता चुलीवर मस्त रान्नं ठेवलं आहे आणि हाताला थोडंसं तेल पण लावून घेतलं आहे, कारण ते पीठ चिटकत नाही हाताला मग. तर मांड्यांचा उंडा तोडला आहे. रान्नं गरम झालं काय पाहत आहे. मला एवढे काही येत नाहीत, मी आधी थोडेसे पोळपाटावर लाटून घेते. रान्याला तेल लावून घ्या थोडंसं.
मला येत नाहीत, पण मी थोडे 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 करून पाहत असते, कारण लेकरं मागतात तर मग द्यावंच लागते. तर माझा हात जरा उंच झाला आहे, त्यामुळे दिसत नाही आहे. तर पहा, एक टाकला आहे मी. लगेच त्याच्यावर दुसरा पण टाकून घ्यायचा. एकावर एक दोन टाकायचे असतात मांडे. बघा, मी थोडंसं आधी लाटून घेते पोळपाटावर. इकडे कॅमेऱ्यात येतच नाही आहे हात, थोडा वर गेलाय माझा हात. काही हरकत नाही. तुम्ही पहा मी कशी बनवत आहे. आवडले तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. करून बघत आहे, खरंच येत आहेत, छान येत आहेत, हरीक पण येत आहे करायचा. चुलीवरली चव खरंच खूप वेगळी लागते खायला. चुलीवरलं खाल्लंच पाहिजे. चूल पहा कशी मस्त पेटलेली आहे. पहा कसा फिरते मस्त. मांडा हा गरगर फिरला पाहिजेत रान्यावर आणि तो सगळे इकडून होते मग फिरला की. तुम्ही पण करून पहा, नक्की येतील तुम्हाला पण. आता हा होतच आला आहे मस्त आणि हा दुसरा पण करून घेते मी. हा झाला आहे पहिला मांडा आणि हा आहे दुसरा मांडा. पहा तुम्ही, चांगले येत आहेत काय नक्की कमेंटमध्ये सांगा मला, कारण मी पण नवीनच आहे, करून पाहत आहे फक्त. येत आहेत चांगले, 2-3 वेळा करून बघितले होते मी तसे.
नवीन आहे म्हणूनच पोळपाटावर लाटते. आणि गॅसपेक्षा चुलीवर लवकर होतात, कारण चुलीवर सगळीकडून जाळ लागते त्याला. गॅसवर नाही लागत ते, गॅसवर उशीर पण लागतो थोडासा. पण आता चूल नसल्यामुळे गॅसवरच करावे लागतात. आमच्याकडे चूल आहे म्हणून मी चुलीवर केली. हे बा कसा तुटलाय मांडा. काही हरकत नाही, होत आहे असं, तुटतच असतात सुरुवातीला. माझ्या सासूबाई बोलले मी करते म्हणून. हे पहा आता भाजीला फोडणी देत आहे. बा भाजीला कशी मस्त उकळी आलेली आहे. मटण मांडे खायची मजाच वेगळी असते. तुम्ही पण खाऊन बघा, खरंच खूप छान लागतात. तर भाजी झालेली आहे. आता पहा ताटं घेतले वाढायला. चला तर आता मग आम्ही जेवतो, तुम्ही पण या जेवायला. कसे वाटले माझे मांडे मला नक्की ब्लॉगमध्ये सांगा. बाय.